नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आमचं परत बागेमध्ये काम सुरू झालंय. तर नळ्या बांधायचं. हे बघा वरती म्हणजे खाली ज्यावेळेस आपण भूत ओढले होते त्यावेळेस काही बऱ्याचशा नळ्या ज्या आहेत त्या आपण काढल्या होत्या, पण त्याच्यानंतर पाऊस लागला, मग पाण्याची गरज नव्हती, त्यामुळे <laughs> काही नळ्यांकडे लक्ष दिलं नाही. ते म्हणतं ना, गरज पडली तरच <laughs> माणूस त्या गोष्टीकडे लक्ष देत, तसं आता गरज आहे तर नळ्यावर ओढून घ्यायचे आणि मग बांधायच्या, कारण की त्या मातीखाली दबलेल्या आहे. त्यामुळे हे पूर्ण आता इकडची ही लाईन जी आहे ती बांधली होती, परत ती आता ढिली झाली आणि इकडच्या कडाने ती पॅक आवळून घ्यायची. सोडायचं आहे, सोडायचं का? तरी आवळली होती ती पण पहिले, नंतरून तिकडं मातीखाली दाबल्यामुळे ती परत ढिली झाली. काढून घ्यायची का? तर ज्यावेळेस झाडं छोटे छोटे होते त्यावेळेस इकडनं तिकडनं असं नळी टाकली होती झाडांजवळ पाणी पडावं म्हणून, पण आता एक सारखी नळी टाकावं लागणार आहे. ती लई वाकडी तिकडी अशी कुठं पण झाली आहे. सगळे ओढून घ्या ना आधी तिकडं. वडा जोरात. तर हे बघा आता एक लेवलमध्ये येईल ती. तर हे बघा पावसामुळं मोटर चालू केलेलं आहे आमच्या शेजारी. तर हे बघा इकडं पाणी भरेल आहे, तर मका लगेच दिसते आणि इकडं बघा लगेच ऊन पकडलंय मकाने, लगेच डिफरंट इकडचा आणि इकडचा लगेच फरक दिसतोय. आणि आमचं चालूच आहे हे काम. तर आम्ही वरती नळ्या बांधायला सुतळ्या पण कापून कट करून घेतल्या. पकडा.
तर मित्रांनो, आता आपण नाशिक जिल्ह्यामध्ये येतो, निफाड लासलगाव जवळ आपलं गाव आहे. तर पावसाचं म्हणजे येईल का नाही गॅरंटी नाही, 15-16 तारीख सांगताय, पण बघू, कारण की आपल्याला आता तयारी करणं गरजेचं आहे. आता नाही आला तर आपल्याला बागाला पाणी लावावं लागणार, त्यासाठी आपण या ज्या नळ्या आहे त्या वर बांधून घेतो आहे जेणेकरून. आणि त्याला एक ॲव्हेन न्यूट्रेस म्हणून एक स्लरी आहे, ती स्लरी पण आपल्याला सोडायची, ती बी बनवताना तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्की दाखवीन. आणि त्याच्यामुळं आता आपल्याला या नळ्या वर बांधून घ्यायचे.
जेणेकरून पाणी पडताना, ड्रीप पडताना
तर आपल्याला कारण की स्लरी द्यायची नागडे किंवा खालून जे लिक्विड वगैरे सोडायचे तर ते लक्षात आले पाहिजे किंवा व्यवस्थित सगळ्या झाडांना व्यवस्थित जाता येते, त्यासाठी या नळ्यावर बांधणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, हे जिथं इथं आपण जे जोडले नळ्या तर यासुद्धा काय होत्या, इथं या बघा वर बांधली नाही तर इथं या पॉईंटवरती नळी खाली चेंबून आणि पाण्याचा जो प्रेशर आहे तो कमी वगैरे होतो, त्यासाठी ह्या पण नळ्या आपण अशा पद्धतीने वर बांधून घेतल्या.
त्याला जॉईंट टाकावं लागेल.
सोडती जा दुसरी घे. अशा पद्धतीने जिथं जिथं लीक वगैरे किंवा काही ड्रिपर बंद वगैरे तर ते लगेच लक्षात येतो वर बांधल्यामुळं. अशा पद्धतीने आता आमच्याकडे पाणी मकांना चालू झाली, कारण की पर्यायच नाही. कारण की हे बघा मका ऊन धरून राहिल्या, इकडं भरल्यानंतर हे असा फरक लगेच जाणवतो. बघू आता जसं होतं तसं कसं कसं होतं. आमचं पण मकाला पाणी चालू केले पावसाळा.
दिसायला पण व्यवस्थित दिसतं नळ्यावरती बांधल्यानंतर, असं जास्त पसारा नाही दिसत खाली.
अशा पद्धतीने आता टोटल कमेंट्स होत्या की बाग किती महिन्याचा वगैरे, तर बाग आता आपला टोटल 15 महिन्याचा झाला आहे. तर 1 जानेवारीला आपल्याला इथरेल मारायचं आहे. आपण टोटल झाडांची पूर्ण वाढ होऊन दिली, झाडं पकडायला घाई नाही केली, कारण का झाडं कमी वयात धरल्यानंतर फळं कमी धरायची आणि नक्कीच झाडांना त्याच्यामुळं ताण पडतो, ॲडजस्टमेंट व्यवस्थित होत नाही आणि मग झाडं स्ट्रेसमध्ये जाणं किंवा मग त्यांचं आलं जे आपण इम्युनिटी पॉवर रोगप्रतिकारशक्ती ती कमी होणं, त्याच्यामुळं तेल्यासारख्या रोगाला ते बळी पडतात. त्याच्यामुळं आपण झाडांची पूर्ण वाढ होऊन दिली. आता खाली तुम्ही खोड वगैरे पाहिलं, हे बघा अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीचं खोड झाला. आता आपण कटिंग केली, पाऊस जर असता तर झाडं आता कटिंगमुळं परत चांगल्या पद्धतीने फुटले असते, पण आता पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं तर ठीक आहे. चला आता पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आपल्याला, पाणी भरपूर आहे. आपण ठरवलं तर पाणी म्हणजे सर्व याला मका वगैरे सोयाबीन किंवा डाळिंब बागाला पाणी देऊ एवढं पाणी आपल्याला उपलब्ध आहे, तो काहीच प्रॉब्लेम नाही.
याला वरती बांधावं.
चला बघू आता एक 15-16 तारखेपर्यंत आहे आशा. त्याच्यानंतर
तर आमच्या प्रत्येक व्हिडिओला तुमची एकच कमेंट असते की गाव कोणतं आहे, सांगा हो गाव.
तर आपलं गाव गोंदेगाव आहे, तालुका निफाड, जिल्हा नाशिकमध्ये येतं. लासलगावपासून एक 10-1 किलोमीटरवर आपलं गाव आहे. तर भरपूर कमेंट्स राहत्या, गाव वगैरे विचारता. तर निफाड तालुक्यात आणि नाशिक जिल्ह्यामध्ये गाव आपलं येतं. तर अशा पद्धतीने आता झाडांची डेव्हलपमेंट चांगली झाली. 475 झाडं आपले पूर्ण एक एकरामध्ये सिंगल खोड पद्धतीने आपण झाडं लावली, त्याच्यामुळं झाडं जास्त बसली आणि जी गर्दी आहे झाडांमध्ये ती सिंगल खोड असल्यामुळं कमी, त्याच्यामुळं जे वेंटिलेशन आहे हवेचं पास व्हायची जे होणं ते सोपं जातं. त्याच्यानंतर फळ लागल्यानंतर औषधं वगैरे तर हे सर्व फळांवरती व्यवस्थित उडते. आणि त्याच्यामुळं आपण सिंगल खोड केलं आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि सिंगल खोड असल्यामुळं खोड पण व्यवस्थित जाड वगैरे झालं आहे. आत्तापर्यंत तर सगळं ठीकच आहे. पुढं जसं जसं चालू तसं तसं बघू आता काय काय होतं काय काय नाही. आणि जमिनी निवड चांगली, जमिनीला एक साईड पूर्ण जर तुम्ही बघितलं तर हा असा उतार आहे, त्याच्यामुळं पावसाचं पाणी वगैरे आपण बाहेर काढायची सोय करून दिली पूर्ण वावरातून, त्याच्यामुळे त्याची काही अडचण येत नाही. कारण की डाळिंब पीक हे काटेरी वनस्पतीमध्ये मोडतं, त्याच्यामुळे त्याला पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे. त्याच्यामुळं जमीन जर पाण्याचा निचरा करणारे असले तर 100% त्याच्यामध्ये डाळिंबाला काही प्रॉब्लेम जास्त काही येत नाही. तर चला अशा पद्धतीने एक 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 काम, एक एक नियोजन जसं जसं चालेल तसं तुम्हाला सांगत चालू. त्याच पद्धतीनं प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगू राहिलो की आपल्याला दिवाळीपासून शेळी पालन चालू करायचं आहे चांगल्या पद्धतीचं, कारण की शेतीला जोड व्यवसाय असणं आता तरी गरजेचं झालं आहे. कारण की या असं वातावरण, निसर्गात होणारे बदल, बाजारभाव हे ते आता आमच्याकडे कांद्याचं पीक चांगल्या पद्धतीने घेतलं जातं. तर मागच्या वर्षी कांद्याचं इलेक्शनमुळं कांद्याला मार्केट खूप चांगल्या पद्धतीचं होतं. आता यावर्षी म्हणजे कांदा विकणे परवडायजोगंच नाही आहे, त्याच्यामुळं आपल्यालाच बदल करणं गरजेचं आहे.